एनटीव्हीच्या बातमीचा दणका. पोलिसांच्या ताब्यात मृत्यू झालेल्या शमशेर खान याच्या कुटुंबियांना न्याय देण्यात एनटीव्हीचा मोठा वाटा. सर्वात प्रथम दाखवली या संदर्भात सखोल बातमी. वारंवार एनटीव्हीच्या बातमीला यश. परभणी जिल्ह्यासह राज्यभरात एनटीव्हीचा बोलबाला. प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये दिसते फक्त एनटीव्ही न्यूज. पीडित कुटुंबासह राज्यभरातील लोकांनी मानले एनटीव्हीचे आभार. आरोपींना शिक्षा होईपर्यंत एनटीव्ही राहणार पीडित कुटुंबियांबरोबर. या प्रकरणी एनटीव्हीनं वारंवार या बातमीचा पाठपुरावा करत या खाण पीडित कुटुंबियांना न्याय देण्यामध्ये सर्वात मोठा विडा उचलल्यानं आता एनटीव्हीचे परभणी जिल्ह्यासह महाराष्ट्रभर होतंय कौतुक.
सदरक्षणाय आणि खलनिग्रहणाय हे पोलीस खात्याचं ब्रीदवाक्य. या एवढ्या एका वाक्यावर लाखो जनता आपण सुरक्षित असल्याच्या विश्वासात जगते आणि याला कारण म्हणजे संख्याबळ कमी असलं तरी पोलिसांची बहुतांश कामगिरी ही चांगल्याच्या रक्षणार्थ आणि वाईटाचा विमोड करण्यासाठीच दिसून येते. असं असलं तरी प्रत्येक ठिकाणी अपवाद असतातच आणि असाच अपवादात्मक प्रकार पंचवीस डिसेंबरला परभणी जिल्ह्यातील नानलपेठ पोलीस ठाण्यात घडलाय. अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूर पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल असलेल्या शमशेर खान शमीर खान या अडोतीस वर्षीय युवकाला नानलपेठ पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलं खरं, पण दुपारी ताब्यात घेतलेल्या शमशेर खानचा संध्याकाळी मृत्यू झाला आणि एकच खळबळ उडाली. पोलीस ठाण्यात मृत्यू पावलेल्या शमशेर खानच्या मृत्यूच्या कारणाबद्दल नानलपेठ पोलिसांनी वेगळंच वळण द्यायचा प्रयत्न केला. मात्र NTV news मराठीने या घटनेच्या सुरुवातीपासून सर्व घडामोडींवर ठेवली नजर, केला सतत पाठपुरावा, प्रश्न उपस्थित केले वरिष्ठ आणि अतिवरिष्ठ अधिकाऱ्यांपुढे, तसेच सर्व वृत्तांत मांडला जनतेच्या दरबारात. यात उद्देश एकच होता आणि तो म्हणजे एनटीव्हीशी सर्वसामान्य जनतेशी जोडलेली नाळ, जात, धर्म आणि पंथ यापुढे असते ती माणुसकी आणि पत्रकाराचा धर्म असतो सज्जनांचा पुरस्कार तर दुर्जनांवर घणाघात. नानलपेठ पोलिसांच्या शमशेर खानवरील एकूणच कारवाईबाबत नातेवाईक, माध्यम, सामाजिक संघटना आदी सर्वांनीच न्याय मागण्याची आणि सत्य समोर आणण्याची मागणी केली. मात्र हा आवाज कोठे दाबला जातोय का या शंकेनं एन टी व्ही मराठी न्यूजने सातत्यानं पाठपुरावा केला. अखेर परभणीच्या जिल्हा पोलीस प्रमुख नियती ठाकूर यांनी प्रकरणाला जबाबदार असलेले नानलपेठ पोलीस ठाण्याचे निरीक्षक एम ए रऊफ यांना सक्तीच्या रजेवर पाठवून समशेरच्या मृत्यू प्रकरणापासून दूर केलं. मात्र समशेरचं मृत्यू प्रकरण दिसतं तेवढं सरळ नसल्याचा आणि मृत्यूस पोलीसच जबाबदार असल्याचा आरोप कुटुंबीय करत होते आणि या आरोपांना एन टी व्ही मराठीने आवाज देण्याचा प्रयत्न सुरूच ठेवला. शेवटी सात जानेवारी रोजी नांदेड परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक चिरंजीव प्रसाद यांनी पोलीस निरीक्षक एम ए रऊफ यांच्यासह दोन पोलीस कर्मचाऱ्यांना समशेर खानच्या मृत्यू प्रकरणाला जबाबदार ठरवून निलंबित केलं. या संदर्भात पोलीस उपअधीक्षक पाटील यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार सोळा रोजी पोलीस स्टेशन नानलपेठ येथे पोलिसांच्या ताब्यातील आरोपीच्या मृत्यू प्रकरणी माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक नांदेड परिक्षेत्र नांदेड यांनी प्राथमिक चौकशीवरून निष्काळजीपणा केल्याबद्दल पोलीस निरीक्षक एम ए रऊफ यांना दिनांक सात जानेवारी दोन हजार सतरा रोजी निलंबनाचे आदेश काढलेले आहेत. सदरचे आदेश त्यांना बजावण्यात आलेले आहेत. याप्रमाणे सदर प्रकरणात एक पोलीस निरीक्षक आणि दोन पोलीस कर्मचारी यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे.
एन टी व्ही न्यूज मराठीने या निमित्ताने एक सत्य उघड करण्यासाठी सातत्याने पाठपुरावा केलाय. आता एन टी व्ही न्यूज मराठीच्या या सत्यासाठीच्या पराकाष्ठेबद्दल नागरिक धन्यवाद देत समाधान व्यक्त करतायत.
प्रकरण हुआ, उस प्रकरण के अंदर परभनी के एक नागरिक शमशेर खान को पुलिस कस्टडी के अंदर शहीद कर दिया गया. इस आवाज़ को किसी भी न्यूज़ चैनल ने इतनी तेज़ी के साथ और इतनी ताकत के साथ नहीं उठाया जितनी तेज़ी के साथ एन टी वी ने उठाया है. और ये एन टी वी ने जो मज़लूम की हिमायत की है, हम इसके शुक्रगुज़ार हैं कि एन टी वी के ज़रिए से ही शमशेर खान को इंसाफ के लिए हमारी बहुत ज़्यादा मदद मिली है. और पूरे महाराष्ट्र के अंदर ये न्यूज़ चलने की वजह से काफ़ी हमको तो सपोर्ट मिला है एन टी वी की वजह से. और हम एन टी वी का शुक्रिया अदा करते हैं कि उन्होंने इसी तरीके से काम करते रहे ताकि न्यूज़ चैनलों के ज़रिए से अवाम के अंदर एक जागरूकता पैदा होंगी और जो भी ख़ाती पुलिस ऑफिसर्स है, जो भी लोग हैं जो नाइंसाफ़ियाँ करते हैं, उसके अंदर एन टी वी के ज़रिए से हमको इंसाफ मिला है. और हम एक ये डिमांड करते हैं कि जो एन टी वी की वजह से इन्होंने आवाज़ उठाने की बिना के ऊपर जो सस्पेंशन ऑर्डर दिए हैं आई जी साहब ने, अब वो सस्पेंशन ऑर्डर हमारे मसले का हल नहीं है. हमारे मसले का हल ये है कि जो भी कस्टडी के अंदर जो जो पी आई के साथ जितने भी लोग शामिल थे उनको फ़ौरन तीन सौ दो के दफ़ा के तहत उनके ऊपर सज़ाई कार्रवाई हो.
नानलपेठ पोलीस स्टेशन के अंदर पी I Rauf और जो कांस्टेबल है, ये लोगों ने मिलके जो शहीद करे शमशेर खान को, इसके लिए N T V ने जो मदद की है इंसाफ के लिए और पुकार उठाई है, N T V ने वो परिवार का जो साथ दिया है, लोगों को मालूम हुआ, क्लिप वहाँ N T V K WhatsApp पे भी चले और अच्छे पैमाने पे साथ दिए हैं। मैं बहुत शुक्रगुजार हूँ.
मात्र ही लढाई पुढेही सुरूच राहणार आहे, कारण शमशेर खानच्या नातेवाईकांनी आता दोषींच्या निलंबन कारवाईवर समाधान न ठेवता या मृत्यू प्रकरणाला जबाबदार अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या विरोधात I P C तीनशे दोन अर्थात खुनाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे आणि त्यासाठी तेरा जानेवारीपासून परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषण करण्याचा इशारा दिलाय.
जो ये तीन पुलिस वालों को सस्पेंड किया गया है, इससे हम मुतमईन नहीं है और जब तक इन पर कोई ठोस कार्रवाई होती नहीं, इन पर जो खून का जो गुनाह है वो जब तक दाखिल नहीं होता, जब तक हम मुतमईन नहीं होंगे। और अभी तक हमें कोई गवर्नमेंट की तरफ से कोई मुआवजा नहीं मिला, जो हमें अभी तक सिर्फ आश्वासन दिया गया है. मुख्यमंत्री रिलीफ फंड की तरफ से भी हमें कोई मुआवजा नहीं मिला. और आने वाले तेरह तारीख को हम अगर तेरह तारीख तक इन पर गुनाह दाखिल नहीं हुआ तो हम है तो तेरह तारीख को एस पी ऑफिस के सामने उपोषण के लिए बैठने वाले. इस बात पर हम अभी भी अटल है.
एकंदरीत या प्रकरणाच्या निमित्ताने सत्य उजेडात आणण्याचा विडा उचललाय. दोषी कोणीही असो, सत्य परिस्थिती जी असेल ती असो, मात्र हे सर्व सत्य समाजासमोर आणण्याचं काम N T V news Marathi करतच राहणार आहे. प्रतिनिधी Amar Galphade, N T V news, Parbhani.